नांदेड जिल्ह्यातील गंगानगर किनवट येथील घराघरात पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल झाले आहेत. अनेकांच्या घरातील रॅशन, गॅस सिलेंडर, शेगडी आणि चुलीचे लाकूड वाहून गेले असल्यामुळे स्वयंपाक करणेही शक्य होत नाही. प्रशासनाने खिचडी देण्याचा प्रयत्न केला असला तरी ती प्रत्येक घरापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकली नाही. अशा परिस्थितीत गंगानगर येथील तरुण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी पुढाकार घेतला. दिनांक वीस ऑगस्ट सायंकाळी सात वाजता त्यांनी शहरात पोळी संकलन करून गरजू घरांपर्यंत फूड पॅकेट पोहोचवले. या कार्यक्रमात विभाग समरसता प्रमुख रमेश आंधळे सर तसेच जिल्हा कार्यकर्ते सोनटक्के सर यांनी उपस्थित राहून प्रत्येक घरापर्यंत फूड पॅकेट पोहोचवण्याचे काम केले. एकूण सातशे पोळ्या संकलित करून साठ घरांमध्ये फूड पॅकेट वितरण करण्यात आले. ही प्रेरणादायी घटना आपल्या शहरातील एकजुटीचे आणि मानवी सहकार्याचे उत्तम उदाहरण ठरली आहे. सतत पाच दिवसापासून ही सेवा कार्य सुरू आहे.